गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
नमस्कार मित्र हो, मी abhishekgirkar तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि खूप ऊन लागतंय इथं. तर मित्रांनो, आज आहे आपल्या बाप्पाचं विसर्जन आणि खूप बेकार वाटतंय, कारण जेव्हा बाप्पा आपल्या घरी येतात ना मित्रांनो, तेव्हा खूप असं पूर्ण घर भरल्यासारखं वाटतं आणि जेव्हा विसर्जन होतं ना तेव्हा पूर्ण घर असं खाली झाल्यासारखं वाटतं. तुम्हाला देखील वाटत असेल, सर्वांना वाटते असं. तर मित्रांनो, आमच्याकडे विसर्जन कशा प्रकारे करतात ना हे देखील तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसणार आहे. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा आणि व्हिडिओचा आनंद घ्या. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला
बाबू बाबू, वेदू वेदू, हे रांगोळी आणून दे तिला पहिला. ए वेदू वेदू इकडे आपण नाचूया.
जा काढ रांगोळी काढ.
उलटा फिर. त्या व्हिडिओ आला ना, मार खाशील तू. तयार का नाही पण एकदा आमचं आता डॉक्टर घरचा आपला. अरे पडायचा भाऊ माझा पडाय बिडायचा, परत उचलायला बंद लागायची. एकदा उचललाय आम्ही त्या म्हणून, एकदा आम्ही तिघांनी उचललाय त्याला. फोटो वाटतो की विचार आम्ही उचललाय की नाही. उडी मारली क्रिकेट मला खेळायला उडी मारली माझ्या भावाने. मग
आला.
पाहिजे स्पीकर पाहिजे तुला. मंगल मूर्ती गणपती बाप्पा, मंगल मूर्ती गणपती बाप्पा. गणपती बाप्पा. काय नाही काय नाही. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा कॅमेऱ्यावर गेला, संपलाय तो. हे घे, तुला नाटक काय?
हे बघ, म्हणून नव्हतं जात.
पैसे दे तुला. अरे
काय लागो? पुस पुस.
येतो आहे. आणि माऊलीचा
अरे थांबा रे.
गणपती उचलणार आहे नाचू तू माका वर घेऊन.
थांब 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 थांब, आमच्या गणपती काय रिपा ठेव मग. या पाठव ना, पाठव ना खाली. उभा ठेव, उभा उभा.
होय होय.
आता उतावीळ झालो गुडघा बाशिंग बांधल, तुझ्या नावाचं मी निशेल त्यातून गोंधल. हात भरून आलो या, हात भरून आलो या, लई दुरून आलो या, आणि तरुण धाडी भारी परफ्यूम मारून आलो या. आज संध्या पोरात लई जोरात रंगात आलो या.
संध्या गावाला झाली या माझ्या लग्नाची घाई, कधी होणार तू राणी माझ्या लेकराची आई. संध्या गावाला झाली या माझ्या लग्नाची घाई, कधी होणार तू राणी माझ्या लेकराची आई.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, अरे गणपती बाप्पा मोरया, हे मंगल मूर्ती मोरया, हे बाप्पा बाप्पा मोरया.
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, उटी शेंदुराची, कंठी लोके मान मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, ओ श्री मंगल मूर्ती. रचना खचित भरा तुझ गौरी कुमरा, तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभा शोभरा, शोभा शोभरा, पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, ओ मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, ओ श्री मंगल मूर्ती. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, परिवर वंदना, तोंड वक्र तोंड त्रिनयना, तोंड त्रिनयना, राज रामाचा वाटपाहे सदना, वाटपाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव घुंगराच्या तालावर बाप्पा नाचे, हे घण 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 घंटा वाजे, घण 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 घंटा वाजे, हे घण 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 घंटा वाजे, हे घंटेच्या तालावर बाप्पा नाचे, घंटेच्या ऋणा जुना ऋणा जुना घुंगरू वाजे घुंगरू वाजे घुंगराच्या तालावर बाप्पा नाचे. माना पहिला तुला, माना पहिला तुला, माना पहिला तुला, माना पहिला तुला, ए देवा गजानना आरती तुझला, देवा गजानना आरती तुझला. गातो तवालीला, गातो तवालीला, गातो तवालीला, गातो तवालीला, देवा गजानना आरती तुझला, देवा गजानना आरती तुझला. येशी घरी भाद्रपदाला, येशी घरी भाद्रपदाला, चतुर्थी सुखाचा सोहळा, चतुर्थी सुखाचा सोहळा, येशी घरी भाद्रपदाला, येशी घरी भाद्रपदाला, हे चतुर्थी सुखाचा सोहळा, चतुर्थी सुखाचा सोहळा. हे भक्तानंदला गोपानंदला, हे भक्तानंदला गोपानंदला, देवा गजानना आरती तुझला, देवा गजानना आरती.
काय उणे दया पासी,
रिद्धे सिद्धे त्याच्या दासे,
रिद्धी सिद्धी त्याच्या दासी.
काया वाचा म्हणा,
काया वाचा मन,
करू देवाये अर्पण.
करू देवाये अर्पण.
तुका म्हणे विश्वंभर,
तुका म्हणे विश्वंभर,
चराचे चराचर.
चराचे हे चराचर.
करविले तैसी केली कटकटा,
करविली तैसी केली कटकटा,
वाकुडे की नीट देव जाणे.
वाकुडे की देव जाणे.
कोणा कारणे झाले असे निर्माण,
कोणा कारणे झाले असे निर्माण,
देवाचे कारण देव जाणे.
देवाचे कारण देव जाणे.
तुका म्हणे मी तो अभिमाना वेगळा,
तुका म्हणे मी तो अभिमाना वेगळा,
घालूनी गोपाळा बारसे.
घालुनी गोपाळा बारसे.
गणपती बाप्पा
मोरया मोरया
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी गणपती बाप्पा पुढच्या वर्षी गणपती बाप्पा पुढच्या वर्षी.
मोरया, लवकर ये मोरया, लवकर ये मोरया, लवकर ये. जय.
आणि समस्त भाविक गणपती बाप्पा गावकरांच्या राजाचा, गावकरांच्या राजाचा, अरे गावकरांचा जोरात बोला जोरात. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा. गावकर मंडळी आवाज, गणपती बाप्पा. गावकरांची मूर्ती इथे विसर्जनासाठी मार्गस्थ झालेली आहे. अरे गणपती बाप्पा. गावचे गावकर रविकांत काटकर आवाज आवाज म्हणताय. किर्लोस्करांच्या राजाचा गणपती बाप्पा. योगेंद्र काटकर, विकास गिरकर,
ए गणपती बाप्पा, अरे मेरे मोरया तरी बोला.
योगेंद्र काटकर, विकास गिरकर, अरे गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा. लावा येऊन नाही यायचं आणि जायचं.
विकास काटकर, संदीप गिरकर यांच्या ते मूर्ती मार्गस्थ होते. विकास
हे हे बघे.
काटकरांचा वाघ विलास काटकर यांचा गणपती. अरे गणपती बाप्पा. काटकरांच्या राजाचा विजय काटकर, विजय.
बाप्पांना आपण इथे निरोप देतोय. निरोप घेता घेता उद्या बघता बघता आपलं गाव पण खाली होईल. गावाचं गाव पण टिकवण्यासाठी मित्रांनो एकदा तरी या गावात या. गावच्या लोकांना अरे काटकरांच्या राजाचा, अरे काटकरांचा वाघ केतन, अरे गणपती बाप्पा, बाप्पा, गिरकरांच्या राजाचा, गणपती बाप्पा, काटकरांचा वाघ केतन काटकर, ओंकारांच्या राजाचा, अरे गणपती बाप्पा,
गणपती बाप्पा,
अरे गणपती बाप्पा, अरे गणपती बाप्पा, गणपती गेले गावाला, अरे गणपती बाप्पा, काटकरांच्या राजाचा,
केतन केत असं फिरव.
अरे गणपती बाप्पा, अरे गणपती बाप्पा. मंडळी, आपल्या सर्व बाप्पांना आपण इथे निरोप दिला.
हो, नाही तर पाय परत खाली येऊ लागा. तो विसरावा विनोद.
तर आत्ताच आपल्या गणपती बाप्पाचं विसर्जन झालेलं आहे आणि तुमच्यापर्यंत नक्कीच तो व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे मी. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा भेटत राहू. तिथपर्यंत बाय बाय आणि धन्यवाद.